Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात स्थापन झालेलं महायुती सरकार इतकं मजबूत आहे की त्याला ब्रह्मदेवही धक्का लावू शकत नाही. मात्र हे मजबूत सरकार कार्यरत असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे अंतर्गत कलहाला फोडणी मिळाली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी अलीकडेच एक्सप्रेस अड्डा या कार्यक्रमात अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या संवाद शैलीवर असा काही शेरा मारला की सगळं राजकीय वर्तुळ हादरून गेलं. फडणवीस म्हणाले, शिंदे आणि पवार यांच्यात संवाद साधण्याची ताकदच नाहीये. पण थांबा, हा पॉलिटिकल ड्रामा इथंच थांबत नाही. त्यांनी शरद पवारांचं तोंड भरून कौतुकही केलं. फडणवीस यांनी हा बाण आत्ता का सोडला? यामागे दडलंय तरी काय गणित आणि याचा महायुती सरकारवर काय परिणाम होणार? चला पडदा उघडूया आणि हा राजकीय नाट्याचा रंगमंच पाहूया. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहत आहात विश्लेषण Vibes. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक्सप्रेस अड्डा या मोठ्या व्यासपीठावर फडणवीस यांनी राज्यातील घडामोडींवर सविस्तर मुलाखत दिली. त्यांनी हलक्या फुलक्या शैलीत पण टार्गेट अगदी अचूक साधत म्हटलं, अजित पवार आणि एकनाथ शिंदे मला माफ करतील, पण त्यांच्याकडे संवादाची ताकद कमी आहे. फडणवीस इथेच थांबले नाहीत आणि मग त्यांनी शरद पवार यांचं तोंड भरून कौतुक केलं. आता इथेच ट्विस्ट आहे. फडणवीस यांनी एकाच वेळी दोन बाण मारले, एक शिंदे आणि अजित पवार यांच्यावर आणि दुसरा शरद पवार यांना अप्रत्यक्ष बूस्ट देणारा. पण हे सगळं का? महायुती सरकारमध्ये सध्या काय चाललंय? महायुतीत भाजपचे एकशे बत्तीस आमदार, शिंदे यांच्या शिवसेनेचे सत्तावन्न आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे एक्केचाळीस आमदार आहेत. पण तरीही महायुतीत तणाव आहे. आधी मंत्रिपदावरून सुप्तवाद, मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून रस्सीखेच आणि आता फडणवीस यांचं हे वक्तव्य. हा डाव आहे की अपघात? फडणवीसांच्या या वक्तव्याची कारणं शोधणं महत्वाचं आहे. पहिलं कारण आहे महायुतीमधील अंतर्गत ड्रामा. महायुती म्हणजे एकाच वेळी तीन पक्षांचा गाडा, भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट. पण हे तिघेही एकमेकांशी किती जुळतात? गेल्या काही काळात मंत्रिपदांचं वाटप, स्थानिक निवडणुकांची रणनीती आणि इतर निर्णयांवरून शिंदे आणि पवार यांच्यात खटके उडत असल्याच्या बातम्या येत आहेत. पण फडणवीस यांनी या मुलाखतीतील वक्तव्याद्वारे या तणावांना जाहीरपणे हवा दिली. त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलं, महायुतीचं इंजिन फक्त भाजपमुळे चालतंय. यामुळे फडणवीस यांचं नेतृत्व अधिक ठळक होतं आणि शिंदे आणि पवार यांना त्यांच्या मर्यादा दिसतात. पण हा डाव कितपत यशस्वी होणार आणि शिंदे पवार यांना हा टोमणा कितपत खपणार, हा प्रश्न आहे. दुसरं कारण आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. महाराष्ट्रात लवकरच जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिकांच्या निवडणुकांचा धुरळा उडणार आहे आणि महायुतीतच लढण्याची भाजपची भूमिका असली तरी या निवडणुकीत भाजपा स्वतंत्रपणे लढण्याचा विचार करत आहे. कारण विधानसभा निवडणुका झाल्यानंतर लगेचच निकालाच्या दुसऱ्या दिवशी भाजपने सदस्य नोंदणीला सुरुवात केली. इतकंच नाही तर संघटना मजबूत करत अगदी वस्ती बैठकांपर्यंत भाजपा पोचली. भाजपने संघटनेची पुनर्रचना केली, नवे पदाधिकारी नेमले, त्यांना ताकद द्यायला सुरुवात केली. उद्या जरी निवडणुका जाहीर झाल्या तरीही आम्ही तयार आहोत, हा स्पष्ट मेसेज भाजपने मित्र पक्षांसह विरोधकांनाही दिला.
सदस्य नोंदणीच्या भाजपच्या आकड्यांनी तर अनेक जण चक्रावले, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळवण्यासाठीची भाजपची ही रणनीती आहे हे उघड आहे. म्हणूनच भाजप वरवर महायुती म्हणून आम्ही निवडणुका एकत्र लढवणार आहोत अशी भूमिका घेत असली तरीही तशी ती वस्तुस्थिती नाहीये, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतात अशीही वक्तव्य भाजपकडून अधूनमधून होत असतात. त्याचाच उदाहरण आता नुकतंच सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत पाहायला मिळालं, कारण इथं भाजप विरुद्ध भाजप हा संघर्ष झाला. यात देवेंद्र फडणवीस यांनी कोणतीही जाहीर भूमिका घेतली नाही, पण प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या आहेत असं सांगून वेगळा संदेश दिला. आता इथे खरी गंमत आहे. भाजपला आपलं वर्चस्व दाखवायचं आहे आणि त्यासाठी शिंदे आणि पवार यांच्या कमतरता उघड करणं हा एक डाव असू शकतो. फडणवीस यांनी या वक्तव्याद्वारे जनतेला आणि कार्यकर्त्यांना हा संदेश दिला की महायुतीचं यश फक्त आमच्यामुळे आहे. यामुळे भाजपची इमेज मजबूत होते आणि सहयोगी पक्षांना त्यांच्या जागी ठेवलं जातं. पण याचा दुसरा परिणाम असा होऊ शकतो की शिंदे आणि पवार यांच्यावर आपली कार्यशैली सुधारण्याचा दबाव वाढेल. तुम्हाला काय वाटतं, फडणवीस यांचा हा डाव कितपत यशस्वी होईल? आता येतो सगळ्यात रंजक मुद्दा. फडणवीस यांनी याच मुलाखतीत शरद पवार यांचं कौतुक केलं, ते का केलं? हा काही साधा सुद्धा योगायोग नाहीये. शरद पवार यांचं कौतुक करून फडणवीस यांनी अजित पवार यांना अप्रत्यक्षपणे टार्गेट केलं. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधील प्रभाव आणि त्यांचा प्रशासकीय अनुभव यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हा राष्ट्रवादीमधील अंतर्गत गटबाजीला चालना देण्याचा प्रयत्न असू शकतो. यामुळे शरद पवार यांच्या गटाला अप्रत्यक्ष बळ मिळतं आणि अजित पवार यांच्यावर दबाव वाढतो. त्याचबरोबर शिंदे यांच्याही नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. फडणवीस यांचा एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा हा खेळ आहे की काय, पण यामुळे महायुतीत आगामी काळात तणाव वाढणार हे नक्की. गेल्या काही महिन्यांपूर्वी भाजपचे चाणक्य असणाऱ्या अमित शहांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिला. कोणत्याही परिस्थितीत दोन हजार एकोणतीस मध्ये शतप्रतिशत भाजपा हवी. लागलीच महाराष्ट्र भाजपनेही त्याच दृष्टीने तयारी सुरू केली आहे. एकीकडे संघटना भक्कम करून भाजपा मित्रपक्षांना टार्गेट करत आहे. याचाच भाग म्हणून फडणवीसांचं हे वक्तव्य असावं असा राजकीय कयास आहे. फडणवीस यांचं हे वक्तव्य म्हणजे राजकीय डावपेचाचाच मास्टरस्ट्रोक आहे. यामुळे महायुतीतील अंतर्गत कुरघोडी उघड झाली, स्थानिक निवडणुकांसाठीची भाजपची रणनीती स्पष्ट झाली आणि शिंदे पवार यांच्यावर दबाव वाढला. पण प्रश्न उरतो, याचा परिणाम काय होणार? महायुती सरकार स्थिर राहील की हा तणाव आणखीन वाढेल? आणि शिंदे पवार यांचा प्रतिसाद काय असेल? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.